हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण मकर संक्रांत स्पेशल तीळ व गुळाचे लाडू तयार करणार आहोत. तिळाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे अर्धा वाटी शेंगदाणे, एक मोठी वाटी भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत. तसेच ज्या वाटीने आपण तीळ घेतले आहेत त्याच वाटीने आपल्याला किसलेला गूळ घ्यायचा आहे किंवा आपल्याला गूळ चिरून घेतला तरीसुद्धा चालेल, फक्त गुळाचे जाडसर असे खडे नसावेत. साजूक तूप घ्यायचं आहे, 1 चमचा विलायची पावडर घ्यायची आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आता हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजलेले आहेत. आता आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया. हे शेंगदाणे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत व याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजायचे आहेत. अगदी मीडियम फ्लेमवरती हे तीळ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ भाजलेले समजण्यासाठी हे तीळ छान फुलतात. आता हे तीळ तुम्हाला चपटे असे दिसत असतील. भाजल्यानंतर हे तीळ अगदी टम्म असे फुगतात, तेव्हा समजून जायचं की हे तीळ आता भाजलेले आहेत. तीळ भाजते वेळी आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. आपण जर फुल फ्लेमवरती तीळ भाजण्यासाठी घेतले तर ते पटकन करपून जातात, त्याच्यामुळे लो फ्लेमवरतीच हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या तिळाचा आता कलरसुद्धा चेंज झालेला आहे व हे तीळ छान खरपूस असे भाजले आहेत. तीळ भाजण्यासाठी मला एक 3 ते 4 मिनिटे लागलेली आहेत. आता हे भाजलेले तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर तीळ आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता हे तीळ थोडेसे थंड होत आहेत तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. आता आपण हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते जाडसर वाटून घेऊया. मी या शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. ते आपल्याला याप्रमाणे खलबत्त्यामध्ये थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर हा दगडी खलबत्ता नसेल तर तुम्ही एखाद्या कापडामध्ये शेंगदाणे घ्या व त्याच्यावरती लाटण्याने हळूहळू मारून याची जाडसर अशी भरड करून घ्या. आपण जर मिक्सरला फिरवायला गेलो तर शेंगदाणे खूप बारीक असे वाटून निघतात. त्याच्यामुळे याप्रमाणे खलबत्त्यामध्ये किंवा एखाद्या कापडामध्येच तुम्ही हे शेंगदाणे जाडसर असे वाटून घ्या. याच्यामुळे तिळाच्या लाडूमध्ये छान क्रंच येतो व चवीला सुद्धा हे लाडू छान असे लागतात. अगदीच बारीक नाही, अगदी थोडेसे जाडसर जाडसर असेच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे मी अगदी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. पाक तयार करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये अगोदर 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. गूळ घालायचा आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला आता हे परतवून घ्यायचं आहे. पाक करण्यासाठी गूळ हा किसून किंवा चिरूनच घ्या, जाडसर असा घेऊ नका, कारण तो गूळ वितळायला वेळ लागतो. आता याच्यामध्ये आपल्याला अगदी 2 चमचे एवढं पाणी घालायचं आहे. पाक बनवते वेळी सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आपण जर फुल फ्लेमवरती पाक तयार करण्यासाठी ठेवला तर गूळ करपून जाईल, त्याच्यामुळे लो फ्लेमवरतीच गुळाचा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही पाहू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. या पाकाला आता छान फेस आलेला आहे. आता आपण हा गुळाचा पाक आहे तो या बशीमध्ये थोडासा टाकून बघूया. या बशीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला थोडासा पाक घालायचा आहे व याप्रमाणे आपल्याला हा पाकाचा जो गोळा आहे तो तयार होतो की नाही ते बघायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे जेलीप्रमाणे या पाकाचा गोळा बनून तयार झाला आहे. तर आपली ही लाडूसाठी लागणारी गुळाची चासणी तयार आहे. इथे आपले तीळही थंड झालेले आहेत. आता ते आपल्याला या पाकामध्ये घालायचे आहेत. तसेच आपण जे जाडसर असे शेंगदाणे वाटून घेतले आहेत ते घालायचे आहेत. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं लाडवाचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊ व याचे लाडू तयार करून घेऊया. इथे हे मिश्रण आपलं लाडूचं बनून तयार झालं आहे. आता आपल्याला हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच लाडू बांधावे लागतात, त्याच्यामुळे आपल्याला हाताला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आपल्या हाताला पोळणार नाही किंवा चिकटणार नाही. व एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे व याप्रमाणे प्रेस करत हे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. लहान मोठे तुम्हाला कसे आवडतात त्याप्रमाणे हे तिळाचे लाडू तुम्ही तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता हा लाडू किती छान झालेला आहे. एखाद्या चमच्याने आपण हे मिश्रण घेतल्यानंतर सर्व लाडू समान होतात, जास्त कमी होणार नाहीत. गॅस गरम आहे त्याच्यामुळे मी ही कढई गॅसवरतीच ठेवलेली आहे, जेणेकरून हे मिश्रण पटकन घट्ट होणार नाही. गॅस मी बंद केलेला आहे. आता पटापट आपण हे तिळाचे लाडू तयार करून घेऊया.
इथे तुम्ही पाहू शकता हे तिळाचे लाडू किती छान असे बनत आहेत. आता मी बाकीचे सर्व लाडू तयार करून घेते. इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे लाडू एकदम सॉफ्ट असे बनवून तयार झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. या संक्रांतीला तुम्हीही तिळगुळाच्या लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही तिळगुळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.